मुंबईच्या समुद्रात घडली भीषण दुर्घटना. बोट अपघातात दोन जण बेपत्ता. तटरक्षक दलासह नौदलाकडून समुद्रात शोधमोहीम सुरू. भारतीय नौदलाची स्पीड बोट बुधवारी अरबी समुद्रात गेटवे ऑफ इंडियाजवळ प्रवासी फेरीला धडकल्यानंतर दोन जण बेपत्ता आहेत. या पर्यटकांना शोधण्यासाठी समुद्रात मोहीम सुरू आहे. नौदलाच्या बोटीच्या अपघातानंतर अद्याप दोघे जण बेपत्ता आहेत. नौदल आणि तटरक्षक दलाच्या मदतीनं शोधमोहीम सुरू आहे. पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार 43 वर्षीय हंसराज भाटी आणि 7 वर्षीय जोहान मोहम्मद निसार अहमद पठाण अशी बेपत्ता झालेल्या दोघांची नावे आहेत. बोट अपघातात दोन्ही बोटीतील 113 जणांपैकी 13 जणांचा मृत्यू झालाय, तर दोन जखमींसह 98 जणांना वाचविण्यात यश आले. जखमींसह 98 जणांना वाचवण्यात यश आले. बुधवारी दुपारी गेटवे ऑफ इंडियावरून एलिफंटा बेटावर 100हून अधिक प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या नीलकमल या बोटीचा अपघात झाला. नौदलाच्या क्रॉफ्टने धडक दिल्यानं नौदलाचा एक कर्मचारी आणि दोन कंत्राटी नौदल कर्मचाऱ्यांसह 13 जणांचा मृत्यू झालाय. मुंबईच्या आजूबाजूच्या सर्वात भीषण सागरी आपत्तीपैकी एकामध्ये 13 लोकांचा मृत्यू झाला होता, तर आणखी 105 जणांना वाचविण्यात यश आले. जेव्हा नीलकमल ही गेटवे ऑफ इंडिया येथून प्रसिद्ध युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळातील एलिफंटा बेटाकडे जात होती, तेव्हा अपघात झाला. S9TV news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.